नमस्कार, सह्याद्रीचा राखणदार चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे अलका वाटकर या ताईंकडे. तर या आहे अलका वाटकर ताई. नमस्कार ताई, तुम्ही आमच्या प्रेक्षकांना कुठली रेसिपी करून दाखवणार आहात?
तिळाचे मोदक, अ, पेढ्याचे आणि अ, खोबरे किसाचे मोदक असं तुम्हाला.
अरे वा, ही गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ आहे हा. ताई, जे तुम्ही मोदक बनवून दाखवणार आहात त्याच्यासाठी कुठले कुठले सामग्री लागणार आहे?
आम्ही घेतला शेंगदाणा, अ, वेलची पूड, अ, गूळ घेतला.
यामध्ये शेंगदाणे, गूळ आणि विलायची पावडर आणि जायफळ आहे.
हा, विलायची पावडर, जायफळ आहे.
बरं, आणि तो काय आहे?
अ, खोबरा किस आहे याच्यामध्ये, वेलची पावडर आहे आणि पेढा आहे.
पेढा त्यामध्ये
यामध्ये शेंगदाणा आणि वेलची पूड आणि थोडा गूळ आहे.
हे
आणि हे मोहन घेतलं होतं आम्ही, रवा घेतला, त्यात मोहन टाकलं आणि मोहन करून त्याला भिजवून काढलं.
आणि त्याचे छोटे छोटे पेढे बनवून ठेवले मोदक बनवायसाठी.
पेढे बनवले छोटे छोटे. हा, म्हणजे लवकर झालं पाहिजे म्हणून.
तर आपण सामग्री बघितलेली आहे, आता वळूया कृतीकडे. तर ताई, तुम्हाला आधीपासूनच पदार्थ बनवण्याची आवड आहे?
हो मॅम, लहानपणापासून.
तर फक्त गोडच पदार्थ बनवता की अजून बाकीचे पण पदार्थ?
नाही, बाकीचे सुद्धा.
जसे
ऑर्डर येतात भाजीचे आणि लोणचं सुद्धा आहे. विविध प्रकारचे एकवीस प्रकारचे लोणचे आहे.
एकवीस प्रकारचे?
जी जी.
कुठले कुठले?
आवळा, चिंच, आंबा, फणस,
अरे बापरे,
टमाटर आणि सीझन वाईज असते मिरची वगैरे, जसं जसं सीझन आहे त्याप्रमाणे.
पेरूचा आणि अजून फळांचे सुद्धा तुम्ही?
हा जाम, हा फळांचे सुद्धा जाम आहे. फळांचे सुद्धा जाम बनवते आणि ते पण पॅकिंग करून आम्ही दूरपर्यंत अख्ख्या महाराष्ट्रात जातो.
छान. आंब्याचे आणि लोणच्याचे इतके सॉरी लोणच्याचे इतके नावं ऐकून तर माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. ताई, मला नक्की द्याल, मी टेस्ट करून बघेन.
बिलकुल अवेलेबल आहे, तुम्ही टेस्ट करू शकता. मी विविध प्रकारचे एक वाटीमध्ये तुम्हाला काढून दाखवते पण.
नक्की नक्की, आम्ही बिलकुल ट्राय करू.
जी जी मॅम, बिलकुल बिलकुल. एक सांगायचं उरलं की एक आमच्याकडे साखर आंबा आहे, तो ड्रायफ्रूटचा असतो आणि तो लहान मुलांना खूप आवडते, जाम म्हणून खातात खूप मुलं.
कुठल्या ड्रायफ्रूटचा?
विविध प्रकारचे ड्रायफ्रूट टाकले जाते त्याच्यामध्ये आणि तो मुलांना खूप आवडतो.
अच्छा, यातही विविध प्रकारचे लोणचे आणि जॅम सुद्धा बनवतात आणि ते इतके हेल्दी हेल्दी.
आहे. जे साचे वगैरे असते त्याला तितकं महत्त्व नाही, पण त्यांना हे खूप महत्वाची आहे करंजी. हे फुलोरा जेव्हा लावल्या जातं तेव्हा हे लावल्या जातं.
हं, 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 हं. हां, बिलकुल, बिलकुल. आणि खूप अ, चांगल्या पद्धतीने तुम्ही ते हातावरती करंजी बनवलेली आहे.
ती
आणि गणपती बाप्पाचे सर्व आवडीचे पदार्थ तुम्ही बनवलेले आहे. मोदक, करंजी. आज तर बाप्पा बिलकुल प्रसन्न होणार आहे. धन्यवाद ताई तुमचे, की तुम्ही आमच्या प्रेक्षकांना इतकी चांगली गणपती बाप्पाच्या आवडीची जे रेसिपी आहे ग- अ, मोदकाची रेसिपी करून दाखवली, त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार.
Thank you madam, तुमचे पण मनापासून आभार. आम्हाला ही एवढी मोठी संधी दिली आणि आज आम्ही हे तुम्हाला करून दाखवू शकले. तुमचे मनपूर्वक आभार मानते.
धन्यवाद.
धन्यवाद.